इयत्ता पहिली, विषय गणित, घटक क्रमांक दहा, बेरीज उत्तर नऊ पर्यंत. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक एक पॉईंट सहा, विद्यार्थी दैनंदिन परिस्थिती आणि मूर्त वस्तूंचा वापर करून अठरापर्यंत उत्तरे येईल अशी उदाहरणे बेरजेची तथ्ये वापरून गणितीय मांडणी करून सोडवतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक एक पॉईंट सहा पॉईंट तीन, विद्यार्थी संख्यांची बेरीज आणि वजाबाकी यांच्यातील संबंध विकसित करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक एक पॉईंट सहा पॉईंट चार, विद्यार्थी बेरीज या क्रियेसाठी अधिकचे चिन्ह वापरतो. ही आहे काजल आणि काजलला चित्रे रंगवायला खूप आवडतं. आवडतात ना तुम्हा सर्वांना? हा आहे अमनदादा आणि अमनदादाला देखील चित्रे काढायला आणि रंगवायला खूप आवडतात. एकदा अमनदादा चित्रे रंगवत असताना काजलने चित्र रंगवण्यासाठी अमनदादाकडे दोन रंगीत पेन्सिली मागितल्या आणि अमनदादाने त्या तिला दिल्या. थोड्या वेळानंतर पुन्हा परत काजलने अमनदादाकडे चित्र रंगवण्यासाठी चार पेन्सिली मागितल्या आणि अमनदादाने तिला चार पेन्सिली देखील दिल्या. आता सांगा, अमनदादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी सुरुवातीला किती रंगीत पेन्सिल दिल्या? दोन. दोन रंगीत पेन्सिल दिल्या. अमनदादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी नंतर किती पेन्सिल दिल्या? चार. चार रंगीत पेन्सिल दिल्या. आता सांगा, काजलने अमनदादाकडून चित्र रंगवण्यासाठी एकूण किती रंगीत पेन्सिल घेतल्या? हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर याचे उत्तर तुम्हाला अतिशय सहजरित्या सांगता येईल. दोन्ही गटातील चित्रे मोजूयात आणि चित्रांची एकूण संख्या आपण चौकोनात लिहूयात. इथे पहा किती भोवरे आहेत मोजूयात. एक, दोन, तीन. तीन भोवरे आहेत म्हणून इथे आपण तीन लिहूयात. आता इथले भोवरे मोजूया. एक, दोन, तीन आणि चार, म्हणून इथे आपण चार लिहूयात. आता पहिले तीन भोवरे आणि नंतरचे चार भोवरे एकत्रित किती भोवरे होतात ते मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, म्हणून आपण सात भोवरे लिहूया. आता किती फुलपाखरे आहेत ते मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच फुलपाखरे आहेत म्हणून इथे आपण पाच लिहूया. आता पुढं पाहू किती फुलपाखरे आहेत ती. एक, दोन, तीन आणि चार. इथे चार फुलपाखरे आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये चार लिहूया.
आता अगोदरची पाच आणि नंतरची चार एकूण किती फुलपाखरे होतात ते मोजूयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ फुलपाखरे होतात म्हणून आपण इथे चौकोनात नऊ हा अंक लिहिला. चित्रे मोज, त्या खालील चित्रांची संख्या लिही आणि सर्व चित्रे एकत्र मोजून चित्रांची एकूण संख्या लिही. आता इथे आपल्याला काही चांदण्या दिलेल्या आहेत. दोन गोलातल्या आपण चांदण्या किती आहेत ते मोजूया. सुरुवातीला पहिल्या गोलातल्या चांदण्या मोजूयात. चला, एक, दोन, तीन आणि चार. इथे चार चांदणे आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये चार हा अंक लिहिला. आता दुसऱ्या गोलात पहा किती चांदणे आहेत. एक, एक चांदणी आहे म्हणून आपण एक हा अंक लिहिला. आता आपण पहिल्या गोलातील आणि दुसऱ्या गोलातील एकत्रित चांदण्या मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच चांदणे आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये पाच अंक लिहिला. आता आणखी एक उदाहरण पाहूया. चित्रामध्ये पहा किती बेडूक आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत आणि तेवढी संख्या लिहायची आहे. सुरुवातीला आपण पहिल्या गोलातील चित्रे मोजूया. एक, दोन आणि तीन. तीन बेडूक आहेत म्हणून इथे आपण तीन लिहिले. आता दुसऱ्या गोलात पहा किती बेडूक आहेत. एक, दोन आणि तीन. इथे तीन बेडूक आहेत म्हणून आपण तीन हा अंक लिहिला. आता दोन्ही गोलातील बेडूक जर आपण एकत्र केले किंवा एकमेकात मिळवले तर किती होतात? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एकूण सहा बेडूक झाले म्हणून आपण चौकोनात सहा अंक लिहिला. आता दुसरे उदाहरण पाहूयात. पहिल्या गोलामध्ये किती आंबे आहेत पहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा आंबे आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये सहा अंक लिहिला. आता दुसऱ्या गोलामध्ये किती आंबे आहेत पहा. एक, दोन. इथे दोन आंबे आहेत म्हणून आपण दोन अंक लिहिला. आता पहिल्या गोलातील सहा आणि दुसऱ्या गोलातील दोन आंबे जर आपण एकत्र केले तर किती होतील पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ आंबे झाले म्हणून इथं आपण आठ लिहिले.
आता आपण आडवी मांडणी करून बेरीज करूया. इथे आपल्याला दोन गटामध्ये मिरच्या दिलेल्या आहेत. हा आहे एक गट आणि हा आहे दुसरा गट. आता आपण या दोन्ही गटातील मिरच्या एकत्र करून मोजूयात. सुरुवातीला पहिल्या गटात पहा, इथे किती मिरच्या आहेत पहा. एक, दोन, तीन आणि चार. इथे चार मिरच्या आहेत म्हणून आपण चौकोनात चार हा अंक लिहिला. आता दुसऱ्या गटात पहा किती मिरच्या आहेत. एक आणि दोन. इथे दोन मिरच्या आहेत म्हणून आपण दोन हा अंक लिहिला. आता आपण दोन्ही गटातील मिरच्या एकत्र करून मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा मिरच्या झाल्या म्हणून आपण सहा मिरच्या लिहूया. म्हणजेच आपण चार मिरच्यामध्ये दोन मिरच्या मिळवल्या किंवा वाढवल्या तर आपल्याला सहा मिरच्या मिळतील. याचे वाचन कसे करायचे? चार अधिक दोन बरोबर सहा. आणखी एक उदाहरण पाहूयात. इथे देखील आपल्याला दोन गटामध्ये मिरच्या दिलेल्या आहेत. हा आहे पहिला गट आणि हा आहे दुसरा गट. चला पहिल्या गटातील मिरच्या मोजूयात. किती आहेत पहा मिरच्या. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. इथे सहा मिरच्या आहेत म्हणून आपण सहा अंक लिहिला. आता दुसऱ्या गटात पहा किती मिरच्या आहेत. एक, दोन, तीन. इथे तीन मिरच्या आहेत म्हणून आपण तीन हा अंक लिहिला. आता आपण या दोन्ही गटातील मिरच्या एकमेकात मिळवल्या किंवा मिसळल्यानंतर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ मिरच्या झाल्या म्हणून इथे आपण नऊ हा अंक लिहूया. म्हणजे सहामध्ये तीन मिळवले की नऊ हा अंक मिळतो. याचे वाचन कसे करणार? सहा अधिक तीन बरोबर नऊ. आता आपण यावर आधारित काही उदाहरणे सोडवूयात. तीन अधिक एक बरोबर किती? पहिला अंक आहे तीन म्हणून तीन रेघा ओढूयात. एक, दोन, तीन. दुसरा अंक आहे एक म्हणून एक रेघ ओढली. आता आपण दोन्ही रेघा एकत्र केल्या तर किती होतील ते पाहूयात.
एक, दोन, तीन आणि चार. चार रेघा झाल्या म्हणून आपण चौकोनामध्ये चार हा अंक लिहिला. म्हणजे तीनमध्ये जर एक मिळवला किंवा मिसळला तर चार मिळतात. दुसरे उदाहरण पहा. तीन अधिक तीन बरोबर किती? पहिला अंक आहे तीन म्हणून आपण तीन रेघा ओढू. एक, दोन, तीन. दुसरा अंक आहे तीन म्हणून तीन रेघा ओढूयात. एक, दोन, तीन. आता आपण या दोन्ही रेघा एकत्र करून मोजूया. किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा होतात म्हणून आपण चौकोनामध्ये सहा हा अंक लिहिला. चार अधिक चार बरोबर किती? पहिला अंक आहे चार म्हणून चार रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार. पुढचा अंक आहे चार म्हणून आपण चार रेघा ओढूया. एक, दोन, तीन आणि चार. आता आपण चारमध्ये चार मिळवले किंवा मिसळले तर किती होतात यासाठी आपण या सगळ्या रेघा एकत्र मोजूया. चला तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ झाले म्हणून आपण चौकोनामध्ये आठ अंक लिहिला. आता पुढचं उदाहरण पहा. पाच अधिक चार बरोबर किती? पहिला अंक आहे पाच म्हणून आपण सुरुवातीला पाच रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरा अंक आहे चार म्हणून आपण चार रेघा ओढूयात. एक, दोन, तीन आणि चार. चार मिळवले किंवा वाढवले तर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ होतात म्हणून आपण चौकोनामध्ये नऊ हा अंक लिहिला. आता आपण उभी मांडणी करून बेरीज करूया. इथे आपल्याला काही सफरचंद दिलेले आहेत. पहिल्या रांगेत काही सफरचंद आहेत आणि दुसऱ्या रांगेमध्ये काही सफरचंद आहेत आणि दोन्ही एकत्र केले किंवा मिळवले तर किती होतात ते आपण पाहूया. सुरुवातीला आपण पहिल्या रांगेतील सफरचंद मोजूयात. किती आहेत पहा. एक, दोन, तीन. इथे तीन सफरचंद आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये तीन हा अंक लिहिला. आता पुढल्या रांगेत पहा किती सफरचंद आहेत. एक आणि दोन. इथे दोन सफरचंद आहेत म्हणून आपण इथे दोन लिहिले. पण या दोन्ही रांगेतील सफरचंद एकत्र केले किंवा एकमेकात मिळवले किंवा मिसळले तर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच सफरचंद झाले म्हणून आपण इथे पाच हा अंक लिहिला. म्हणजेच तीन आणि दोन यांची बेरीज पाच होते. दुसरे उदाहरण पहा. इथे काही चिमण्या आहेत. पहिल्या रांगेत काही चिमण्या आहेत आणि दुसऱ्या रांगेत काही चिमण्या आहेत. सुरुवातीला आपण पहिल्या रांगेतील चिमण्या घेऊया. किती आहेत पहा चिमण्या. एक, दोन, तीन, चार. इथे चार चिमण्या आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये चार हा अंक लिहूया. आता दुसऱ्या रांगेत पहा किती चिमण्या आहेत. इथे एक चिमणी आहे म्हणून आपण एक हा अंक लिहूया. आता चार चिमण्या आणि एक चिमण्या जर एकत्र केल्या तर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच होतात म्हणून आपण इथे पाच हा अंक लिहूया. आपण उभी मांडणी करून काही उदाहरणे सोडवूया. सहा अधिक दोन बरोबर किती? पहिला अंक आहे सहा म्हणून सहा रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. दुसरा अंक आहे दोन म्हणून आपण दोन रेघा ओढूयात. एक आणि दोन. आता आपण या सर्व रेघा एकत्र मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. म्हणून आपण चौकोनामध्ये आठ अंक लिहूया. आता दुसरे उदाहरण पहा. आठ अधिक एक बरोबर किती? पहिला अंक आहे आठ म्हणून आपण इथे आठ रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. दुसरा अंक आहे एक म्हणून आपण एक रेघ ओढूया. आता या सर्व रेघा आपण एकत्र मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ झाले म्हणून आपण चौकोनामध्ये नऊ हा अंक लिहिला. आता पुढे पहा. पाच अधिक दोन बरोबर किती? पहिला अंक आहे पाच म्हणून आपण पाच रेघा ओढूयात.
एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरा अंक आहे दोन, म्हणून दोन रेघा ओढूया. एक आणि दोन. आता पाचमध्ये आपण दोन रेघा मिळवल्या आहेत, म्हणून आपण आता किती होतात ते एकत्रित मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात रेघा झाल्या, म्हणून आपण चौकोनात सात हा अंक लिहिला. आता पुढचं उदाहरण पाहूया. सात अधिक एक बरोबर किती? पहिला अंक आहे सात, म्हणून आपण सात रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. दुसरा अंक आहे एक, म्हणून इथे आपण एक रेघ ओढली. आता आपण सात मध्ये एक मिळवला किंवा मिसळला तर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ झाले. सात अधिक एक बरोबर आठ. आता आपण काही उदाहरणे सोडवूया. पहिले उदाहरण आहे चार अधिक तीन बरोबर किती, म्हणजे चार मध्ये तीन मिळवले तर किती होतात. पहिला अंक आहे चार, म्हणून आपण चार रेघा काढूया. एक, दोन, तीन आणि चार. दुसरा अंक आहे तीन, म्हणून आपण तीन रेघा काढूया. एक, दोन आणि तीन. आता आपण चारमध्ये तीन मिळवूयात, म्हणजे चार आणि तीन रेघा एकत्रित मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात म्हणून आपण चौकोनामध्ये सात हा अंक लिहिला, म्हणजेच चार अधिक तीन बरोबर सात. ही आहे बेरजेची आडवी मांडणी आणि आपल्याला अशाच प्रकारची आडवी मांडणी उभ्या पद्धतीने देखील मांडता येते. कशी मांडायची पहा. तर पहिला अंक आहे चार, म्हणून आपण इकडे सुरुवातीला चार लिहिले. दुसरा अंक आहे तीन, म्हणून आपण तीन हा अंक लिहिला आणि उत्तर काय आले सात. तर हा सात हा अंक आपण इथे लिहिला. म्हणजेच पहा ही आपली उभी मांडणी तयार झाली. चार अधिक तीन बरोबर सात. पुढचे उदाहरण पहा. पाच अधिक तीन बरोबर किती?
पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण पाच रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरा अंक आहे तीन, म्हणून तीन रेघा ओढूयात. एक, दोन आणि तीन. आता आपण पाच रेघा आणि तीन रेघा एकत्र मिळवून मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. म्हणून इथे आपण आठ अंक लिहिला. पाच अधिक तीन बरोबर आठ. ही झाली बेरजेची आडवी मांडणी. आता हीच मांडणी आपण उभ्या पद्धतीने कशी मांडणार? तर पहा कशी येईल. पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण इकडे पाच अंक लिहिला. आता दुसरा अंक आहे तीन, म्हणून आपण इकडे तीन हा अंक लिहिला. आणि आपले उत्तर काय आले? आठ. म्हणून आपण आठ हा अंक उभ्या मांडणीमध्ये करताना सर्वात शेवटी लिहिला. म्हणजेच पाच अधिक तीन बरोबर आठ. चार अधिक दोन बरोबर किती? सुरुवातीला चार हा अंक आहे, म्हणून आपण चार रेघा ओढूयात. एक, दोन, तीन आणि चार. पुढचा अंक आहे दोन, म्हणून आपण दोन रेघा ओढूयात. एक, दोन. आता चार मध्ये दोन मिळवले किंवा मिसळले तर किती होतात पहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणून आपण इथे सहा हा अंक लिहिला. म्हणजेच चार अधिक दोन बरोबर सहा. ही झाली बेरजेची आडवी मांडणी. याच प्रकारे आपण हेच गणित उभ्या मांडणीने देखील मांडू शकतो. कसे मांडणार? तर पहिला अंक आहे चार, म्हणून आपण चार हा अंक इकडे सुरुवातीला लिहिणार. दुसरा अंक आहे दोन, म्हणून आपण चारच्या खाली दोन हा अंक लिहिणार. आणि आपले उत्तर काय आले? सहा. म्हणून आपण सहा हा अंक उभ्या मांडणीमध्ये करताना सर्वात शेवटी लिहिणार. म्हणजेच चार अधिक दोन बरोबर सहा. आता आपण गोष्टीरूपी उदाहरणे सोडवूया. समीरने चार फुले आणली, सुलभाने तीन फुले आणली, दोघांनी मिळून एकूण किती फुले आणली?
हा आहे समीर आणि समीरने बागेतून चार फुले आणली आहेत. एक, दोन, तीन आणि चार. म्हणून आपण सुरुवातीला चार हा अंक लिहिला. ही आहे सुलभा आणि सुलभाने बागेतून तीन फुले आणली आहेत. एक, दोन आणि तीन. म्हणून आपण तीन हा अंक लिहिला. आता समीर आणि सुलभा यांनी एकूण किती फुले आणली ते पाहण्यासाठी आपण या दोन्ही फुलांची एकत्रित बेरीज करूयात किंवा एकमेकात मिळवूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. एकूण सात फुले झाली म्हणून इथे आपण सात हा अंक लिहिला. म्हणजेच पहा, चार अधिक तीन बरोबर सात. समीर आणि सुलभांनी मिळून एकूण सात फुले आणली. समजून घे. एका प्लेटमध्ये काही पेरू आहेत. किती आहेत पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पेरू आहेत. तिथे राजूने आपल्या प्लेटमधली काही पेरू या खालच्या प्लेटमध्ये टाकली. राजूकडे किती पेरू आहेत? काहीच नाही, म्हणजेच किती? शून्य पेरू आहेत. आता राजूच्या हातातील शून्य पेरू आणि प्लेटमधले पाच पेरू यांची आपण बेरीज करूया तर आपले उत्तर काय येईल? पाच. शून्य अधिक पाच बरोबर पाच. म्हणजेच काय, तर एकत्र करताना दिलेल्या वस्तूमध्ये एकही वस्तू न मिळवल्यास आहे तितक्याच वस्तू मिळतात. आता आपण काही उदाहरणे सोडवूया. दोन अधिक शून्य बरोबर किती? दोन मध्ये जर आपण शून्य मिळवले तर उत्तर आपले दोन राहते. पुढचे उदाहरण आहे चार अधिक शून्य बरोबर किती? चार मध्ये जर आपण शून्य मिळवले तर उत्तर चार येते. सहा अधिक शून्य बरोबर किती? सहा मध्ये जर आपण शून्य मिळवले तर उत्तर आपले सहा येते. नऊ अधिक शून्य बरोबर किती? नऊ आणि शून्य बरोबर नऊ. एक अधिक शून्य बरोबर एक. एक मध्ये शून्य मिळवला तर एकच राहील. सात अधिक शून्य बरोबर किती? सात मध्ये जर शून्य मिळवले तर सात हा अंक मिळतो. आठ अधिक शून्य बरोबर किती? आठ मध्ये जर आपण शून्य मिळवले तर आठच अंक मिळतो आपल्याला. तीन अधिक शून्य बरोबर किती? तीन मध्ये जर आपण शून्य मिळवले तर आपल्याला तीन हा अंक मिळतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.